नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण amravati arogya vibhag bharti याबाबतची महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर काही दिवसापूर्वी एक मोठी अपडेट आलेली होती आणि ही होती अमरावतीमधील डफरीन हॉस्पिटलमध्ये एकशे बावीस जागा या भरल्या जाणार आहे. यामध्ये नर्सिंग असणार आहे, सुरक्षा सहाय्यक असणार आहे आणि सफाई कर्मचारी या तीन पदे या एकशे बावीस जागेमध्ये भरल्या जाणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत ही जी भरती प्रक्रिया आहे त्या कशा प्रकारची राहणार आहे. तर ही जी बातमी आहे बघा कशा प्रकारची आहे. तर डफरीन के नए अस्पताल में एक सौ बाईस पदों की भर्ती, ठीक आहे. यामध्ये जिल्हा स्त्री रुग्णालय अमरावती चारशे बेड रुग्णालय यासाठी भरती केल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, अमरावती जिल्हा स्त्री अस्पताल डफरीन अंतर्गत चार सौ बेड के नए अस्पताल हेतु एक सौ बाईस पदों को आउटसोर्स आहे, म्हणजे लक्षात ठेवायचं आउटसोर्स म्हटलं आहे, आउटसोर्स म्हणजे बाह्य यंत्रणेद्वारे भरती को राज्य शासन ने मान्यता दे दी आहे. आता आउटसोर्स म्हणजे बाह्य यंत्रणेद्वारे, म्हणजे आता ही जी भरती आहे हे सरळ सेवेने होणार नाही, हे एखाद्या कंपनीला ठेके दिला जाईल हे पदे भरण्यासाठी. लक्षात ठेवायचं, आपले जनरल विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरणार की नाही भरणार, पण हे आपल्या वेळेवरच माहीत पडेल. सध्या या ठिकाणी म्हटलेलं आहे की आउटसोर्समार्फत हे पदे भरल्या जाणार आहे. यामध्ये बघा नियमित पदे जी आहेत त्रेचा त्रेचाळीस आहे, पहिले पदे दोनशे बारा असे दोनशे पंचावन्न पदे निश्चित केलेली आहे. यामध्ये एकशे सत्याहत्तर पदे नियुक्ती केलेली आहे आणि एकशे बावीस पदे रिक्त आहेत. तर यामध्ये असणारे नर्सिंग, सुरक्षा रक्षक, स्वच्छता कर्मचारी या पदांचा या ठिकाणी समावेश असणार, लक्षात ठेवायचं. तर या ठिकाणी बघा नर्सिंगचे पदे असणार आहे, काही काही पदे सुरक्षा रक्षकची असणार आहे, काही पदे सफाई कर्मचारीची असणार आहे. ठीक आहे, अशी एकशे बावीस पदे या ठिकाणी भरल्या जाणार आहे. लक्षात ठेवा, या भरतीला फक्त मान्यता मिळालेली आहे, अजून भरती प्रक्रियेला सुरुवात व्हायची आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. तर लक्षात ठेवायचं, ह्या भरतीला फक्त मान्यता मिळालेली आहे, एकशे बावीस जागा भरल्या जाणार आहे, या भरतीला फक्त मान्यता मिळालेली आहे. तर ही भरती प्रक्रिया कशा प्रकारची राहणार आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचा उल्लेख सध्या केलेला नाही आहे. त्यामध्ये फक्त एवढंच म्हटलेलं आहे की ही जी भरती आहे ते बाह्य स्रोतामार्फत भरल्या जाणार आहे, म्हणजे एखाद्या कंपनीला हे पदे भरण्यासाठी दिल्या जाणार आहे. भरती आणखी काही अपडेट आले की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.